घरी समोसे बनवणं काही अवघड नाही, पण तेच जर घरी खूप सारे पाहुणे आले तर त्यांच्यासाठी खूप सारे समोसा बनवणं अवघड होऊ शकतं. त्यामुळे मी तुमच्यासोबत आज एक अशी रेसिपी शेअर करणार आहे ज्याची टेस्ट अगदी समोशासारखी लागते आणि थोड्याच वेळेत भरपूर बनवून तयार होतात आणि याला म्हणतात रोल समोसा. हाय फ्रेंड्स, मी आहे कोमल आणि स्वागत आहे तुमचं Gresika Spices. चला तर मग पटकन सुरू करूया. आता सगळ्यात आधी समोशासाठी लागणारी कणिक तयार करून घेऊया. यासाठी मी इथे घेतलाय 2 बाउल मैदा, 1 चमचा ओवा घेऊन असा हातावर क्रश करून मी यामध्ये घालत आहे. यानंतर 2 चमचा तेल घालायचं आहे आणि हे तेल या पिठाला मस्त असं चोळून घ्यायचं आहे. हे पहा, या पिठाचा गोळा तयार होत नाहीये, त्यामुळे मी आणखी 1 चमचा तेल यामध्ये घालते. हे सुद्धा तेल पिठाला छान चोळून घेतलं आणि आता पाहिलं तर या पिठाचा असा गोळा तयार होत आहे. चवीनुसार मीठ घालूया. आता थोडं थोडं पाणी घालत हे पीठ छान घट्टसर मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पाणी एकदमच घालू नका, थोडं थोडं घालत मळा, नाहीतर काय होईल, कणिक पातळ होईल. हे पहा, अगदी घट्टसर कणिक इथे मी मळून तयार केलेली आहे. आता यावरती अशा प्रकारे कापड झाकून कणिक छान भिजण्यासाठी एक 20 ते 25 मिनिटं बाजूला ठेवून द्यायची. आता यामध्ये जे स्टफिंग लागणार आहे त्याची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी इथे घेतले 2 उकडलेले बटाटे. हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. हे बटाटे किसण्यासाठी अगदी लहान होल असलेली किसणीचा वापर करा. बटाटे किसून झालेले आहेत. आता यामध्ये मसाला घालूया. 1 चमचा धने पावडर, 1 चमचा कसूर मेथी, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ. यानंतर मी इथे 2 चमचा कॉर्नफ्लॉवर वापरले. याने काय होतं, बटाट्याला छान बाइंडिंग येते. याऐवजी तुम्ही तांदळाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. आता हा सगळा मसाला या बटाट्यामध्ये मी मस्त असं मिक्स करून घेतला. 20 ते 25 मिनिटं झालेले आहेत आणि आपलं पीठ मस्त असं भिजलेलं आहे. आता या कणकीचे इथे मी 4 गोळे करून घेतलेत. आता यातला एक गोळा घेऊन मी याची पोळी लाटून घेते. पातळ अशी पोळी तुम्हाला लाटून घ्यायची आहे. इथे माझी पोळी लाटून झालेली आहे. आता अशा प्रकारे एक छोटीशी वाटी घ्यायची आणि या पोळीच्या मधोमध ठेवायची आणि आता आपलं जे स्टफिंग आहे ते वाटीच्या साईडने या पोळीला सगळीकडे लावून घ्यायचं. हे पहा, अशा प्रकारे एखादा चाकू किंवा चमच्याच्या सहाय्याने हे स्टफिंग पोळीला लावून घ्या.
मग मी इथे दाखवले त्याप्रमाणे एक चाकू घेऊन ही पोळी कट करून घ्या आणि वाटी काढून मध्ये जो भाग राहिलाय तो सुद्धा कट करून घ्या. मग आता या प्रत्येक भागाचा रोल बनवायचा आहे. पहा, हा रोल दिसायला किती छान दिसत आहे आणि युनिकसुद्धा वाटतो. अशाच प्रकारे मी सगळी पोळी लाटून इथे असे याचे रोल करून घेतलेत. आता चला पटकन हे समोसे तळून घेऊया. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मग गॅस मीडियम ठेवून हे समोसे तेलामध्ये सोडायचे. हे समोसे तळण्यासाठी 3 ते 4 मिनटं लागतील, कारण आपण हे मीडियम फ्लेमवरती तळणार आहोत आणि छान गोल्डन कलर येऊपर्यंत हे तळून घ्यायचे. हे पहा, समोस्याला किती छान कलर आलेला आहे. हे मी आता काढून घेते आणि अशाच प्रकारे बाकीचे सुद्धा समोसे या तेलामध्ये तळून घेते. इथे माझे सगळे समोसे तळून झालेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे गरमागरम रोल समोसे टोमॅटो केचपसोबत खाण्यात खूपच मजा येते, त्यामुळे मी इथे एका वाटीत घेतला आहे टोमॅटो केचप आणि त्याच्या साईडने असे हे ठेवलेत रोल समोसे. हे पहा, हे रोल समोसे किती छान दिसत आहेत. मी तुम्हाला एक दाखवते सुद्धा, मस्तच. आणि हेच या टोमॅटो केचपसोबत तर खूपच छान. मग तुमच्या घरीसुद्धा भरपूर पाहुणे आल्यानंतर चहासोबत त्यांना काय द्यायचं हे समजत नसेल तर हा रोल समोसा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे अशा नवनवीन रेसिपीज तुम्हाला रोज पाहायला मिळतील.